YelkotYelkot, JayMalhar. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातल्या पाली गावात, जिथे दरवर्षी होणाऱ्या प्रसिद्ध पालीच्या खंडोबा यात्रा मोठे भक्तिभावाने साजरी केली जाते. पालीची खंडोबा यात्रा ही देव खंडोबा आणि देवी म्हाळसा यांच्या पवित्र विवाह संबंधित आहे. पौष महिन्यात होणारी ही यात्रा महाराष्ट्रातले हजार भक्तांना एकत्र घेऊन साजरी केली जाते. तर सकाळी लवकर उठून आम्ही निघालो आहोत 8:10ला पाली गावाच्या यात्रेला.
हा एक पर्याय मार्ग दिलाय पालीला जायला पाली या गावात.
तर आत्ता आपण आलोय पालीपाशी, पाली ह्या गावात. पुढं बघा माणसं चालले दर्शन घ्यायला खंडोबाचे, आपण पण चाललोय. का कसे कसे नाही
भाविकांना एक नम्र विनंती आहे, पोलीस प्रशासनाला मदत करा.
पालीची खंडोबा यात्रा ही महाराष्ट्रातली एक ऐतिहासिक प्रसिद्ध यात्रा आहे. इथे भक्तिभावाने साजरा केली जाते. ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल खंडोबा आणि म्हाळसा देवीची मिरवणूक, हळदीचं उधळण, भक्तांचा अपार जनसागर, पारंपरिक ढोल ताशा आणि जत्रेचा माहोल.
त्याच्यामध्ये कुणी उभं राहायचं नाही, वाहतुकीचा अडथळा होईल असं कुणी उभं राहायचं नाही. भाविकांना एक नम्र विनंती आहे, पोलीस प्रशासनाला मदत करा. पोलीस प्रशासनाला दिलेल्या सर्व नियमांचं तंतोतंत पालन करा. भाविकांना एक सहकार्य करा.
तर भक्त लोक असे जेवढं आपल्या मुलाचं वजन असेल तेवढं भंडारा घेतात आणि देवावर उधळतात. एक परंपरा चांगली आहे. जेवढं अख्खा गुलाल भंडारा घेणार आणि सगळं
वाहतुकीचा अडथळा होईल असं उभं राहायचं नाही.
लकीली आपल्याला आतमध्ये जायला भेटलंय, पण बाहेरूनच दर्शन घेणार आहे, घाबरत नाही जाणार. JayMalhar.
येळकोट. कृष्णा आपला भंडारा घ्यायला गेला. JayMalhar. बरं झालं. तर आता आपण मंदिराच्या प्रदक्षिणा घालत आहे. गर्दी लय आहे, त्याच्यामुळे बाहेरूनच दर्शन घेत आहे. वरती कळस बघा, गर्दीच गर्दी आहे. थांब थांब थांब.
शिरवली गावाचे राहणार.
पालीगाव हे सातारा जिल्ह्यात असून कराडजवळ आहे. आज इथे राज्यभरातून भक्त आले आहे. कोण पायाने, कोण बसने, तर कोण खास नवसाने.
आमदार ज्योती शिंदे राहणार कोरटी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, 121 रुपये देणगी जमा झाले. धन्यवाद. पावती झालेल्या भाविकांनी खाली यायचे. ज्या ज्या भाविकांचे दर्शन झालेलं आहे त्या भाविकांना विनंती आहे, पूर्वेकडे पश्चिमेच्या दरवाजातून बाहेर जायचे. गोरखनाथ तानाजी कदम राहणार खटाव यांच्याकडून 100 रुपये.
ये मागे.
सगळं वाटेल बसायचं आहे. अशोक गोरा तांबे यांच्याकडून 100 रुपये. ज्या ज्या भाविकांचं दर्शन झाले त्या भाविकांनी पश्चिम साईडच्या दरवाज्यातून बाहेर जायचे. ज्या ज्या भाविकांचं दर्शन झाले नाही त्या भाविकांनी.
तर आहे हे मेन प्रवेशद्वार. इथून आतमध्ये आले की हे एक पालीचं प्रवेशद्वार आहे आणि इथून डायरेक्ट आपण मंदिरापाशी जातो. आता कळसाचं दर्शन घ्या. आम्ही आले आतमध्ये जाऊन. गर्दी बघा.
उंब्रज पोलीस दलातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
तर आता थोडंच एक 2 तासात आता इथं सगळे भरून जाईल. आता तुम्हाला एवढं मोकळं दिसतंय, थोड्याच वेळात आता इथं पालखी. तर डॉगिश भाई भी आए है यात्रा में. मागाशी माझ्या गुरकून आलते. इथं होणारी विधी हे केवळ पारंपरिक नव्हे तर श्रद्धाचा भाग आहे. भक्त आपल्या कुटुंबासाठी, शेतासाठी, आरोग्यासाठी देवाला नवस करते.
नम्र विनंती आहे, रस्त्याच्या मध्ये उभं राहायचं नाही भाविकांना.
तर ब्रिजच्या खाली नदी पात्रात तुम्हाला इथे सगळे असे दुकानं भेटेल. तुम्ही शॉपिंग करू शकता, पेढे घेऊ शकता, भेळ घेऊ शकता, हे असे काय ना काही खायला घेऊ शकता. भरपूर शॉपिंग आहे इथं. यात्रा म्हणजे फक्त पूजा नव्हे, हे एक मोठा उत्सव आहे. खेळण्याचे स्टॉल, खेळणी, लोकसंगीत, संपूर्ण गाव जत्रेच्या रंगात निळून गेला आहे. तर एक छोटासा क्लोजअप शूटसाठी कृष्णान मी कुठं बसलोय डोक्याला तेल लावून. दिसतंय दिसतंय, चांगला दिसतंय. थोड्या वेळातच चालू होईल. पालीची खंडोबा यात्रा ही श्रद्धा, पारंपरिक आणि एकताचे प्रतीक आहे. आजचा अनुभव खरंच मनाला स्पर्श करून गेला.
हे आहे यात्राचा सगळ्यात खास क्षण, खंडोबा आणि देवी म्हाळसा यांची मिरवणूक. हळदीचा उधळ, ढोल ताशा आणि जय मल्हारचा गजर. वातावरण पूर्ण भक्तिमय झाले आहे.
मस्त येतोय उलट.
JayMalhar, येळकोट जय, JayMalhar, येळकोट येळकोट, JayMalhar. जाऊ दे त्याला बरोबर.
तर तुम्हाला हा सीन दाखवण्यासाठी आम्ही दोघं कसे झाले, पिवळं पिवळं झाले आपण. दिसतंय का?
जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला YelkotYelkot, JayMalhar.